नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश करमुडी, रुग्ण हक्क संरक्षण समिती संस्थापक अध्यक्ष आहे. इथे या ज्या ठिकाणी यायचं कारण हे आहे की दोन दिवसापूर्वी शबनम अकबर सय्यद हिचा मृत्यू झालेला आहे. हिचा मृत्यूचं कारण आहे डॉक्टर अफसर शेख, जे की लातूरमध्ये सना M S Sana hospital multi speciality नावाने लांद्रे रोडला हॉस्पिटल सुरू आहे, जे की मल्टी स्पेशालिटी नाही आहे. यांची जी डिग्री आहे ती B A M S M S आहे, जे की ह्यांना ऑपरेशन करताना एक M B B S M S ठेवावा लागतो, एक भूलतज्ञ ठेवावा लागतो. हे कुठलीही त्यांनी प्रक्रिया पूर्ण न करता त्यांनी त्यांच्या पत्नींना, जे की शबनम नाव आहे त्यांचं, त्यांना शस्त्रक्रियेसाठी बोलवलं. कुठलंही काही होणार नाही म्हणून ह्यांना तशी शाश्वती दिली व एका रूममध्ये नेऊन ऑपरेशन केलं आणि तिथे काय झाले काय माहीत नाही, अचानक पेशंट सिरियस झाला. त्यानंतर त्यांनी गुरुमाऊली हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं लातूरच्या आणि तिथून त्यांना के ई हॉस्पिटलमध्ये पाठवले आणि या दरम्यान ती कुठेही शुद्धीवर नाही आली आणि तिथं तिथं निधन झालं. ह्या सर्व ह्याच्यामध्ये डॉक्टर अफसर शेख यांची पूर्णपणे निष्काळजी झालेली आहे असे प्रथम दर्शना प्रथम दर्शनी दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी आज विवेकानंद पोलीस स्टेशन येथे रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि जे मयताचे पती आहेत त्यांनी या ठिकाणी रिसर आज या ठिकाणी ही तक्रार दिलेली आहे. या तक्रारीवर माननीय पोलीस निरीक्षकांनी चौकशी करून त्याच्यावर समिती गठीत करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे की ही सदर चौकशी जी आहे पूर्णपणे पारदर्शकपणे झाली पाहिजे. कुठल्याही डॉक्टरांच्या दबावाला बळी न पडता, कुठल्याही डॉक्टरांच्या संघटनेला बळी न पडता सदर डॉक्टरला पाठीशी घालून त्याला कसे ह्या प्रकरणातून निर्दोष निघता येईल हे पाहता ह्यांनी करू नये. एकदम पारदर्शकपणे चौकशी करावी आणि त्यांच्यावर ते दोषी असतील तर गुन्हा सिद्ध करावा व आमच्या अकबरभाईंना न्याय मिळवून द्यावा, त्याच्या ह्या मुलांना न्याय मिळवून द्यावा, ही आमची रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने मागणी आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीचे दीपकजी गंगे साहेबांनी पण त्या हॉस्पिटल संदर्भात पूर्वी तक्रारी दिलेल्या होत्या, त्याच्याही त्यांनी चौकशीचं पत्र काढलं पण कुठलीही कारवाई झालेली नाहीये. पण आज आता कुठलेही आम्ही सामाजिक कार्यकर्ते गप्प बसणार नाही कारवाई झाल्याशिवाय. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने कारवाई करावी ही या माध्यमातून या व्हिडिओद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.